नमस्कार.
नाव काय आपलं सर?
पूर्ण जीवन मंचकराव घोरपडे.
हां. ओके. काय करता तुम्ही?
मी सेवानिवृत्त कृषी अधिकारी आहे.
ओके. आणि प्रणव निसर्गोपचार योग केंद्रामध्ये कसं काय आला होतात? एज किती आहे?
माझ्या मित्राकडून मला हे समजलं होतं आणि एका ग्रुपवर पण ते आपले व्हिडिओज पडतात आणि ते पण पाहिले.
ओके. हं, हं.
त्यामुळे मला थोडं समजलं की बुवा हे प्रॉब्लेम काय असेल तरी ते सॉल्व करायला हरकत नाही.
ओके.
आणि माझं वय आता 66 वर्ष आहे.
ओके. काय थोडेसे काही प्रॉब्लेम्स काय होतात तुम्हाला, काही थोडंसं काय डायजेशन वगैरे काय व्यवस्थित होत नव्हतं का काय?
मला मला हां, माझ्या सध्याचं
रेग्युलर ह्याच्यासाठी काही तुम्ही ह्याच्या अगोदर काही घेतलंय काय, पंचकर्म वगैरे करत होतात का?
पंचकर्म असं दुसरीकडे करत होतो, परंतु ते असं निसर्गोपचार नाही केलेले, दुसऱ्याचं केलं असं.
निसर्गोपचारचा ट्रीटमेंट? ओके.
आणि मला जरा डायजेशनचाच प्रॉब्लेम सुरू झाला होता, म्हणजे कॉन्स्टिपेशन वाढायला लागलं होतं.
ओके.
तर ते दुरुस्त व्हावं ह्या इच्छेने इकडे आलो.
हं.
मित्राचं पण मार्गदर्शन लाभलं आणि ते व्हिडिओ पाहिल्यामुळे अजून ते लोकांचे जे अनुभव आहेत ते पाहायला भेटले.
ओके.
आणि आज मला जे काही 10 दिवसाचा कोर्स केला तर त्यामध्ये एकदम छान वाटायला लागले आणि आज एकदम एकदम छान आहे.
हं. हे इम्पॉर्टन्स वाटतं ह्या सगळ्या गोष्टीचे तुम्हाला लाईफमध्ये कसं वाटतंय?
ह्या गोष्टीचं इम्पॉर्टंट तर सर्वांनाच पाहिजे असं की, कारण जे सर्वांचं जीवनशैली बदलली आहे ना, त्यामुळे प्रत्येकाला त्रास होतो पण कोणाला सांगत नाही, असं होतं आहे.
येस, येस. हो. चालतंय सर. हे बघा की लाईफ रुटीनमध्ये आपण छोटे छोटे चेंजेस करून की लाईफला सर जसं एखाद्या गाडीला जसं सर्व्हिस करतात त्या पद्धतीने शरीराला सर्व्हिस ठेवून आणि लाईफच्या जे काही आपला आहार आहे, विहार आहे, या पद्धतीमध्ये थोडासा जर बदल केला तर बरेच. आता तुमच्या ज्या समस्या होत्या त्याच्यामध्ये तुम्हाला कसं वाटतंय?
माझी जी काही समस्या होती का नाही, आता ती सॉल्व्ह झाली आहे 10 दिवसांमध्ये.
ओके.
आणि आता जे रुटीन तुम्ही तेवढं पाळण्याचा प्रयत्न करायलाच पाहिजे, म्हणजे तर मला सारखं सारखा त्रास होणार नाही.
म्हणजे रुटीन महत्वाचं आहे असं वाटतंय तुम्हाला?
रुटीनच महत्त्वाचं आहे.
ओके. ओके. आणि आहार विहारामध्ये कसं ठेवायला पाहिजे, कसं राहायला त्या 10 दिवसामध्ये तुम्हाला कसं?
आता आहार विहारमध्ये सलाड, जेवणाच्या अगोदर ते थोडंसं सलाड, ग्रीन सलाड, काकडी, गाजर आणि
हम्म. ओके. काळे मनुके वगैरे भिजवलेले, पपई वगैरे तुम्ही?
फळं, काळे मनुके, बदाम समजा असे मी थोडे खाल्ले, पण काळे मनुके असे जास्त खाल्ले ते थोडे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आणि दलिया पण छान आहे, कारण दलिया संध्याकाळी वगैरे खाल्ला तर ते तेवढं हलकं होतं आहे ना, आणि सकाळी ते तेवढं त्रास होत नाही.
दलियाचं वगैरे कसं वाटलं महत्व? हां. ओके. म्हणजे एकंदरीत आहारावरच थोडंसं डिपेंड आहे. जरा तिखट, मीठ ह्या सगळ्या गोष्टी जर आपण संयमित जर ठेवल्या तर वाटतंय की आपल्याला आपलं पोट, ॲसिडिटी किंवा आपल्या शरीरासाठी ते महत्वाचं आहे.
हे 100% महत्त्वाचं आहे, कारण आहार जर वेगवेगळा व्यवस्थित घेतला आणि जे जे असं जास्त.
आता तुम्ही तर कृषी अधिकारी आहेत, मिलेट्सचं महत्त्व आहेच, म्हणजे भरड धान्याचं किती महत्त्व आहे आज आता आणखी जरा प्रॅक्टिकली की आपल्या शरीरावर कसं होतं या निसर्गोपचारद्वारे, म्हणजे आणखी प्रॅक्टिकली तुम्ही हे समजू शकलात.
हो, समजू शकलो. भरड धान्य आणि ते जे वेगवेगळे मिलेट्स आहेत, लहान धान्य, ते ते त्याचं महत्त्व पण चांगलंच तुम्ही सांगितलं आहे.
ओके. चालतंय सर. हे एकंदरीत ह्या 10 दिवसाच्या उपचाराबद्दल तुम्ही समाधानी आहात?
हो, 100% समाधानी आहे.
तर येणाऱ्या काळामध्ये निसर्गोपचारचं कसं, ट्रीटमेंटचं कसं वाटेल तुम्हाला शेड्यूल?
नाही, आता याच्यामध्ये माझं व्यक्तिगत मत आहे की वर्षातून एकदा करायला पाहिजे मिनिमम.
हो हो, बरोबर आहे. नक्की सर. निसर्गोपचार दिनचर्येचं तुम्ही असंच नियमित पालन करा व स्वस्थ राहा, व्यस्त राहा, मस्त राहा सर. खूप खूप धन्यवाद सर, खूप छान वाटलं.
एकदा आपल्याला पण या प्रणव निसर्गोपचारच्या वतीने म्हणजे त्या यांना धन्यवाद माझ्यातर्फे.
Thank you, thank you sir.